हा, माझं नाव शंतनु पुराणिक आहे. नसीब या नावाने अ, कविता लिहितो मी. अ, एक शेर अ, तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा ऐकवतो. भेटत नाही कोणी कोणा असेच येथे, भेटत नाही कोणी कोणा असेच येथे, भेट नशिबात असते येथे प्रत्येकाची. ओके, म्हणून आपण सगळेजण भेटलेलो आहोत एकत्र. आणि अ, एक गझल आहे, सगळ्यांच्या घरामध्ये ही गझल नांदती आहे, प्रत्येकाच्या घरात ही गझल असतेच आणि ही प्रत्येकाच्या घरातली गझल आहे. त्याचा मतला असा आहे, पोटामधली डोळ्यामध्ये भूक वाचते आई. मतला असा आहे, रोकडे सर ऐका, पोटामधली डोळ्यामध्ये भूक वाचते आई, पोहोचण्याआधी दाराशी दार उघडते आई. आणि पुढचा शेर आहे असा, श्रावण सर अन हिरवी ओली तुळस अंगणी असते, श्रावण सर अन हिरवी ओली तुळस अंगणी असते, पावसातली पहिल्या अत्तर दरवळ असते आई. पुढचा शेर आहे, वसंती फुले गंध मोगरा श्रावण चाफा येतो, वसंती फुले गंध मोगरा श्रावण चाफा येतो, बहर जीवना आपल्या देते अन बहरते आई, अन बहरते आई. आणि पुढचा शेर असा आहे बघा, आईकडे बघितल्यानंतर कधीतरी असं वाटून जातं आपल्याला, क्षण दोन शांत पुसते डोळे जेव्हा तेव्हा, क्षण दोन शांत होते पुसते डोळे जेव्हा तेव्हा, बहुधा खिडकी माहेराची एक उघडते आई, बहुधा खिडकी माहेराची एक उघडते आई. क्षण दोन शांत होते पुसते डोळे जेव्हा तेव्हा, क्षण दोन शांत होते पुसते डोळे जेव्हा जेव्हा, बहुधा खिडकी माहेराची एक उघडते आई, एक उघडते आई. आणि शेवटचा शेर आहे हा गझलेचा, कामावरती असते तेव्हा पिल्लात जीव असतो, कामावरती असते जेव्हा पिल्लात जीव असतो, फोन लावते जेवलासना रे विचारते आई, फोन लावते जेवलासना विचारते आई. आणि एक मतला आणि एक दोन शेर आहेत बघा, तसे वयाचे इतके काही नसते, तसे वयाचे इतके काही नसते, प्रेम कधीही मनात भरू शकते. आणि पुढचा शेर आहे असा, जेव्हा तो दरवाजा दिसतो उघडा, जेव्हा तो दरवाजा दिसतो उघडा, नजर आजही आपोआप वळते, नजर आजही आपोआप वळते. आणि पुढचा शेर असा आहे, घड्याळ फक्त वेळ दावते मित्रा, घड्याळ फक्त वेळ दावते मित्रा, कोण आपले मात्र वेळ दाखवते, कोण मात्र हे वेळ दाखवते. धन्यवाद.